13च्या 13 म्हणजे 100% आमचे संचालक निवडून आलेले आहेत आणि याचं श्रेय आमच्या पतसंस्थेचे सभासद म्हणजे पतसंस्थेचे मालक आहेत, त्यांना मी देतो. परंतु या निकालाहून असं वाटतंय की हा एकतर्फी सभासदांचा विजय आहे. सभासदांना नवीन संकल्पना आमचा गेल्या 5 वर्षापूर्वीच आम्ही कुठलाही जाहीरनामा दिला नव्हता, पण एक वचननामा दिलेला होता. जास्तीत जास्त कर्ज, कमीत कमी व्याज आणि ती प्रक्रिया जी आहे ती ताबडतोब करायची आणि मुलींच्या लग्नासाठी दर साल दर शेकडा 5 लाख रुपये कर्ज 6% देणारी ही देशातली, महाराष्ट्रातील नाही, देशातली पहिली पतसंस्था आहे. आणि सभासदांचं हित म्हणजेच या पतसंस्थेच्या संचालकांचं हित अशी मानणारी ही पतसंस्था आहे. त्यामुळे भरभरून यश सर्व सभासदांना देणे आहेत. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे, आमच्या हितचिंतकांचे आणि जे जे आमच्या सोबत आतापर्यंत होते आहेत त्यांचा आभार मानतो. आणि जे काही अपप्रचार करून आमच्या विरोधात पॅनल उभं केलेले आहेत ते आजपर्यंत अपप्रचार त्यांनी केलेला होता, परंतु उद्यापासून ते आमच्या कुटुंबातील सदस्य राहतील अशा प्रकारचं आणि त्यांना तशा प्रकारची वागणूक दिल्या जाईल एवढं बोलतो. आणि परत एकदा सभासदांचं आणि सर्वांचं आभार मानून माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.